धैर्यशील माने हे हातकणंगले मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आले आहेत. नुकताच धैर्यशील माने यांनी अर्थसंकल्पावरील भाषणात विरोधकांचा कठोर शब्दात समाचार घेतला होता. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातून शिवसेना शिंदे गटाचे सात खासदार निवडून आले असून केंद्रातील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारला पाठिंबा दिला आहे. लोकसभा निवडणुकीत शिंदे शिवसेनेचे धैर्यशील माने यांनी ठाकरे शिवसेनेचे सत्यजित पाटील सरुडकर, स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांचा यांना आसमान दाखवलं होतं. माने यांनी सलग दुसऱ्यांदा आपली जागा कायम राखत सरुडकर यांचा तेरा हजार चारशे सव्वीस मतांनी पराभव केला होता. धैर्यशील माने यांच्या विजयात इचलकरंजीकरांचा मोठा वाटा आहे. शिवसेना शिंदे गटानं लोकसभेत पक्षाची जबाबदारी युवा खासदारांवर सोपवलेली आहे. कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची शिवसेना पक्षाच्या लोकसभेतील गटनेतेपदी निवड करण्यात आली होती. आता शिवसेना संसदीय पक्षाच्या उपनेतेपदी खासदार धैर्यशील माने यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. लोकसभेतील शिवसेना शिंदे गट संसदीय पक्षाच्या उपनेतेपदी खासदार धैर्यशील माने यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. माने यांच्या निवडीचं पत्र शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकसभा अध्यक्षांकडे सादर केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.